Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे असा टेस्टी आणि चवीला अतिशय गोड आंबट असा इथे गुळ आंबा बनवणार आहोत. गुळ आंबा हा चपातीबरोबर खाऊ शकतो, खायला पण तेवढाच चविष्ट लागतो. आमच्या घरामध्ये तर गुळ आंबा हा रोज खायला दिला तर प्रचंड आवडतो. आता आपण इथे बनवायला घेऊया. इथे मी 1 किलो कैरी घेतलेली आहे. ही कैरी मी पाण्यामध्ये 10 मिनटं भिजत ठेवली होती. त्यानंतर कॉटनच्या कपड्याने त्याला छान स्वच्छ पुसून घेतलेली. आता आपण याची सालं काढून याला किसून घेऊया. याची आपण अशी सालं काढून घेत आहोत. इथे आपल्या कैरीची सालं काढून झालेली आहे. आता आपण हे किसून घेऊया. आता आपण इथे कैरी किसून घेत आहोत. इथे आपली कैरी किसून झालेली आहे. इथे गूळ पण चिरून झालेला आहे. इथे 3 वाटी किस निघालेला आहे कैरीचा, त्याच वाटीने मी इथे गूळ पण किसून घेतलेला आहे. 3 वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपण इथे गुळ आंबा बनवायला घेऊया. इथे आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. 1 चमचा भरून इथे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप तापल्यानंतर इथे 5 लवंगा, 2 इलायची आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले हे आपण आता या तुपामध्ये टाकून घेणार आहोत. आणि फक्त हलकेसे आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचे, करपायचे नाही. फ्लेवर त्याचा आपल्या या गुळांब्याला उतरला पाहिजे. हे छान मस्त फ्राय झालेले. त्यानंतर आपण इथे लगेच किसलेली कैरी टाकून घेणार आहोत. पूर्ण या तुपामध्येही छान अशी मिक्स करून घेऊया. ही कैरी आपली छान या तुपामध्ये छान मिक्स करून झालेली आहे. पूर्ण तुपाचा, मसाल्याचा फ्लेवर या कैरीमध्ये छान उतरतो फ्राय केल्यानंतर. आता आपण याच्यामध्ये जो गूळ किसून घेतलेला होता टाकून घेत आहे मी. पूर्ण गूळ टाकून घ्यायचा. आपल्या 1 किलो कैरी किसल्यानंतर इथे 3 वाट्या अशी मोजून घेतली, 3 वाट्या झालेली आहे. त्याच वाटीने इथे मी 3 वाट्या गूळ पण चिरून घेतलेला आहे. आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊया. पूर्ण गूळ कैरी एकजीव करून घ्यायची आपल्याला. फक्त हे मिक्स करताना कढई मात्र मोठी घ्यायची आणि जाड बुडाची घ्यायची.
हे बघा, असं हे बघू शकता तुम्ही इथं हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान आपल्याला इथे गूळ आपला विरघळत चाललेला आहे. आता आपण असंच कैरी याच्यामध्ये शिजून घेणार आहोत. गुळ आंबा बनवताना नेहमी इथे असा गावरान गूळ घ्यायचा, त्याच्यामुळे आपल्या गुळ आंब्याला कलर अतिशय सुंदर येतो. आणि आपण इथे सतत असं थोडं वर खाली करत राहायचं की आपला ह्या किस खाली लागू नये कढईला, त्यासाठी आपण आत्ताच इथे इलायचीची पावडर टाकून घेऊ. त्यामुळे काय होतं, आत्ताच टाकली की पूर्ण या जे कैरीचा गुळ आंबा ह्याला पूर्ण फ्लेवर मिळतो आपला. एकदम तयार झाल्यानंतर नाही टाकायचा, आपण आधीच टाकायचा की पूर्ण वेलचीची याच्यामध्ये स्वाद उतरला जातो. अजून आपला पातळ आहे, आपण घट्ट होऊन देऊया. आपल्याला अजून एक 5 मिनटं लागेल, 5 ते 7 मिनटं, मग आपल्या इथे तयार होईल. आपण असं मिक्स करायचा, कढईला लागू नये त्यासाठी. आपला इथे गुळ आंबा तयार झालेला आहे, पूर्ण घट्ट झाला, पाणी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, एकदम असा टेस्टी यम्मी यम्मी गुळ आंबा इथे रेडी झालेला आहे. तुम्हाला ही माझी गुळ आंब्याची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.